नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच दत्त जयंती सप्ताह हा सुरू होणार आहे आणि दत्त जयंती यावर्षी चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आलेले आहे आणि या दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला एकवीस दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची संकल्पयुक्त एक सेवा करायची आहे. तर ही सेवा कशी आणि कोणती सेवा आपल्याला करायची आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, दरवर्षी आपण दत्त जयंतीनिमित्त अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. दत्त महाराजांची आणि श्री स्वामी समर्थ यांची आपण अनेक सेवा आणि पारायणं करत असतो आणि ही सेवा आपल्याला दरवर्षी दत्त जयंतीच्या आधीपासूनच आपण या सेवेला सुरुवात करत असतो. तर यावेळी आपण अनेक सेवा करत असतो. वर्षाखेरीज एकशे आठ पारायणं आपल्याला करायचे असतात आणि वर्षाखेरीज ज्यांच्या घरामध्ये स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ पारायणं केले जातात तर त्या घरामध्ये कुठलाही संकट, बाधा, दुःख हे येत नाही. पण लगातार एवढे पारायण आपण करू शकत नाही, मग थोडे थोडे करून तुम्ही आपण करत असतो. तर दत्त जयंतीला आपण काही सेवा आणि पारायण करत असतो, त्यासोबतच स्वामी पुण्यतिथीला करत असतो, स्वामी प्रगट दिनाला करत असतो. तर असे आपण औचित्य साधून आपण पारायण आणि सेवा या करत असतो, जेणेकरून वर्षाखेरीज आपले एकशे आठ पारायण होतात. तर चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दत्त जयंती असल्याने आपल्याला सेवा ही तेरा नोव्हेंबर नोव्हेंबरपासूनच सुरुवात करायची आहे. तर तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर तर या एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी स्वामींची दत्त महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा आपल्याला करायची आहे. तर सेवा काय आहे तर बघा, स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला एकवीस पारायण करायचे आहे. तर एकवीस पारायण म्हणजेच स्वामी चरित्र सारामृताचे एकूण एकवीस अध्याय आहेत आणि यामधील आपल्याला एक ते एकवीस अध्याय आपण पठण केल्याने एक पारायण होते. तर असे आपल्याला एकवीस पारायण करायचे आहे. तर हे एकवीस दिवस अखंड शब्द न वापरता आपल्याला हे वाप पारायण करायचे आहे. म्हणजे ज्यावेळी आपण जो पहिला दिवस असेल तर त्या पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्यावेळी संकल्प करत असताना अखंड हा शब्द न वापरता आपल्याला संकल्प करायचा आहे. अखंड हा शब्द का वापरू नये तर बघा, एखादा दिवस जर आपल्याकडनं स्किप झाला तर या एकवीस दिवसामध्ये आपल्याला एखाद्या दिवशी जर आपल्याला हे पारायण करणं शक्य झालं नाही तर आपण जर अखंड शब्द वापरला नाही तर एखादा दिवस स्किप झाला तरीही काही हरकत नाही. तर यासाठीच आपल्याला संकल्प करताना अखंड हा शब्द वापरायचा नाही. तसेच तसेच मासिक धर्म आला तर तारखेच्या आधी सेवेला तुम्ही सुरुवात करावी. म्हणजेच तेरा ते चार डिसेंबर या दरम्यान जर कोणाचा मासिक धर्माची तारीख नसेल तर त्यांनी काही हरकत नाही, पण ज्यांची तारीख असेल तर त्यांनी चार पाच दिवस आधी सेवेला सुरुवात करावी, जेणेकरून पाच दिवस मध्ये स्किप केलं तरीही तुमचे चार डिसेंबरपर्यंत एकवीस पारायण तुमचे पूर्ण होतील. तसेच जर तुम्हाला मासिक धर्म सोडून इतर काही कारणांमुळे जर तुम्हाला एक दोन दिवस तुमची सेवा झाली नाही तर तुम्ही चार डिसेंबरनंतर देखील एक दोन दिवस सेवा ही तुम्ही करू शकता, पण शक्यतोवर चार डिसेंबरपर्यंतच तुम्ही हे पारायण करण्याचा प्रयत्न करा. आणि त्यासाठीच आपल्याला संकल्प करताना अखंड हा शब्द वापरायचा नाही. तर सेवन सेवामध्ये आपल्याला रोज एकवीस दिवस म्हणजेच स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करायचं आहे. त्यासोबतच अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे आणि अकरा वेळा रोज तारक मंत्राचे पठण करायचं आहे. तर या तीनही सेवा तुम्ही या एकवीस दिवसामध्ये करू शकता किंवा या तीनपैकी कोणतीही एक सेवा तुम्हाला शक्य झाली तर ती देखील तुम्ही करू शकता आणि तिन्हीही सेवा केल्या तर अतिउत्तम. तर पठण करण्याआधी पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. तर जवळपास जर तो स्वामींचं केंद्र असेल तर तिथे जाऊन आपल्याला एक नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी अशी अशी सेवा करण करणार आहे तर ती माझ्याकडनं निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी प्रार्थना करायची आहे. किंवा घरात घरातल्या स्वामींच्या फोटोजवळ ठेवली आणि नंतर न तुम्ही ती केंद्रामध्ये जेव्हा जाल तर तेव्हा नेली तरीही चालेल. तसेच ज्यांचे अकरा गुरुवार चालू आहे तर त्यांनी दोनदा सेवा करावी, म्हणजेच गु जी अकरा गुरुवारची सेवा आहे तर ती वेगळी आणि ही सेवा एकवीस दिवसांची ही सेवा वेगळी, तर अशी वेगवेगळी सेवा करावी. किंवा एक सेवा तुम्ही सकाळी करू शकता आणि एक संध्याकाळी, तर याप्रमाणे देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर या सेवेचे नियम काय, तर बघा, संकल्पयुक्त सेवा आहे तर आपल्याला पर अन्न हे वर्ज्य करायचं आहे, तर यामुळे दोष लागले जाते, त्यामुळे आपल्याला पर अन्न वर्ज्य करायचं आहे. ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे, तर ज्यांची इच्छा असेल त्यांनी केलं तरी अतिउत्तम, नाही तर नाही केलं तरीही चालेल. त्यासोबतच मांसाहार हा आपल्याला टाळायचा आहे. त्यासोबतच जर अचानक सुतक किंवा विटा विटाळा आला तर पूर्ण दिवस होऊन जाऊ द्या, कारण संकल्प केलेला आहे त्यामुळे तुम्ही सेवाही करू शकता. तसेच महाराजांची सेवाही तुम्ही कुठेही आणि कधीही करू शकता, पण संकल्पयुक्त जेव्हा आपण सेवा करत असतो तर तेव्हा महाराजांसमोर बसूनच आपल्याला सेवा करायची असते. तसेच ही सेवा शक्यतो एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करायचा आहे, पण लहान बाळ असेल तर काही हरकत नाही, तुम्ही मध्ये उठू शकता, पण शक्यतो एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा. स्वामी चरित्र सारामृत पठण करण्याला एक तास लागतो, त्यामुळे तुम्ही एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा. तसेच दत्तसेवा ही दुपारी बारा ते साडेबारा या वेळे वेळेमध्ये करू नये, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ असतो. इतर कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही बाहेरगावी राहता तर तेव्हा जेवणासाठी तुम्ही बाहेर जाता, म्हणजेच मेस वगैरे लावलेले आहे, तर तेव्हा जेवणाआधी आपल्याला तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही अन्नग्रहण करू शकता. यासाठी तुम्ही मांडणी नाही केली तरीही चालेल, फक्त देवघरामध्ये आपल्या जो स्वामींचा फोटो आहे तर त्यासमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर अवश्य या दत्त जयंतीनिमित्त तुम्ही तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर या दरम्यान दत्त महाराजांची ही अतिशय प्रभावी सेवा अवश्य करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.